नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सध्या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग. या मालिकेतील कलाकार एकापेक्षा एक आहेत. तर ठरलं तर मग ही मालिका सध्या एका अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, चला पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तर प्रिया ही आता सुभेदाराच्या घरात घुसली आहे. याशिवाय ती आता सायलीला त्रास देताना दिसणार आहे. आता ती प्रियाला अर्जुनची आई साथ देताना दिसत आहे. तर यापुढे प्रिया आणि कल्पना या दोघी सायलीचा छळ करताना दिसणार आहेत आणि हे आता प्रेक्षकांना आवडलेले नाही, कारण कल्पना या पात्राला अचानक निगेटिव्ह दाखवण्यात आला आहे. या पात्राला अचानक हा बदल करण्यात आला आहे. यामुळे अनेक प्रेक्षकांनी कमेंट करत म्हटलं आहे की कल्पना ही पूर्वी खूप चांगली वागायची, पण ती आता या पात्रामध्ये अचानक बदल का करण्यात आला असावा हे आम्हाला अजिबात आवडलेले नाहीये. साक्षी गेली पण आता ही नवीन आली, पण ही अचानक प्रियाची बाजू घेऊन सायलीला खूप त्रास देत आहे. तसेच कल्पना हे पात्र असे वाईट दाखवू नका, ही मालिका लवकरच बंद करा, तिला चांगलेच दाखवा, असे ही प्रेक्षकांचं काही म्हणणं आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का आणि कल्पना या पात्राबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.